श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्यातील अमावस्या आणि पौर्णिमा तिथी ही खूप खास महत्त्वाची मानली जाते. त्यामध्ये ही एक कार्तिक अमावस्या तिथी ही देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि अमावस्या तिथी ही गंगा स्नान आणि दान दानधर्मासाठी अत्यंत विशेष महत्त्वाची आहे. तर कार्तिक अमावस्या दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला साजरी केली जाते. तसेच जर आपण या अमावस्या तिथीला जर काही सेवा उपाय केले तर ते अतिशय प्रभावी मानले जाते. तर हिंदू पंचांगानुसार कार्तिक अमावस्या तीस नोव्हेंबर वार शनिवारला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार असून एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी संपणार आहे. तर उदयतिथीप्रमाणे अमावस्या ही शनिवारला म्हणजेच एक डिसेंबर रोजीच आपल्याला साजरी करायची आहे. कारण कार्तिक अमावस्येला शास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व सांगितलं गेलं आहे. या दिवशी सकाळी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करून भगवान श्रीहरी विष्णुदेवांची आणि माता लक्ष्मीची पूजा, सेवा, उपासना, आराधना करून आपल्या पूर्वजांसाठी नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा केला जातो. त्याचबरोबर या कार्तिक अमावस्येच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवांची भक्ती, सेवा, नामस्मरण केल्याने श्रीहरी देवांची आपल्यावरती अखंड कृपा आशीर्वाद राहतो. त्यामुळे अमावस्या तिथी ही सेवा आणि छोटे मोठे उपाय करण्यासाठी तसेच आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी अत्यंत अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आता आपण जीवनामध्ये खूप कष्ट मेहनत करतो, परंतु काही वेळा आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही किंवा आपली प्रगती होत नाही. जसं की मुलं खूप अभ्यास करूनही मुलांना म्हणावे तसे परीक्षेमध्ये मार्क्स मिळत नाही, मुलांची प्रगती होत नाही, केलेला अभ्यास ऐन वेळेवरती त्यांच्या लक्षामध्ये राहत नाही किंवा त्यांना आठवत नाही. आणि प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, तर मग ती नोकरीमध्ये असेल किंवा अभ्यासामध्ये असेल, मग ते कोणतंही क्षेत्र असो, किंवा प्रत्येक आईला वाटतच असतं की माझा मुलगा हा खूप मोठा व्हावा, त्याने त्याचं करिअर चांगल्यापैकी घडावं, त्याची प्रगती व्हावी. परंतु काही वेळा आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळत नसल्याने आपल्याला बऱ्याच गोष्टींचा सामना करावा लागत असतो. किंवा मुलांचं वेळेवरती लग्न न होणे, मुलांना वाईट संगत लागणे, घरामध्ये सतत चिडचिड करणे, अशा बऱ्याचशा समस्या आपल्याला मुलांच्या बाबतीत बघायला मिळतात.
मग मुलं मोठी असेल किंवा लहान असेल, नजरबाधा ही प्रत्येकालाच होत असते. मग ही नजरबाधा, इडापिडा लागलेली असेल, सतत त्या व्यक्तींच्या पाठीमागे संकटे, विघ्ने, दुःख लागलेले असेल तर ही संकटे, समस्या, इडापिडा आहे ती दूर होण्यासाठी या दिवशी कोणता उपाय करावा, कोणती सेवा करावी, मुलावरून कोणती अशी वस्तू ओवाळून टाकावी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद, काळे तीळ आणि दोन थेंब गंगाजल टाकून या पाण्याने स्नान करायचं आहे. म्हणजे आपल्याला गंगेमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. त्यामुळे सर्वांच्या आंघोळीच्या पाण्याम पाण्यामध्ये या वस्तू आवर्जून आपल्याला टाकायच्या आहे. आपल्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती असेल त्यांच्या पाण्यामध्ये आणि स्नान करायचं आहे. यामुळे आपल्यावरती जर कोणती वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा प्रभाव करत असेल तर ती नकारात्मकता दूर होते. अमावस्येच्या दिवशी आपल्याला संध्याकाळच्या वेळी मुलावरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे किंवा जर तुम्हाला शक्य असेल तर सकाळीही उप तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. फक्त बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा नाही. तर उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. आपल्याला थोडासा थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे किंवा आपल्या घरामधील जे तांदूळ आहे तर ते आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. आपल्याला धुवायचे नाही, न धुता आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. त्यामध्ये मीठ घालायचं नाही. अळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे आणि तो एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. एक कपभर तुम्ही तांदूळ घेतले तरी देखील चालेल, म्हणजे वाटीभर भात होईल आपल्याला इतका. आता इथे एक सांगेन, आता तुमची दोन मुलं असतील तर तो भात तुम्हाला वेगवेगळा दोन वाटीमध्ये घ्यायचा आहे. तीन मुलं असतील तर वेगवेगळा तीन वाटीमध्ये तुम्हाला तो अळणी भात घ्यायचा आहे. त्यावरती आणि आपल्या घरामध्ये जर पहिला भात शिजवलेला असेल तर आपल्याला चुकूनही तो भात घ्यायचा नाही. आता तो भात आपल्याला एका वाटीमध्ये काढायचा आहे. त्यावरती आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे. त्यावरती आपल्याला थोडेसे काळे तीळ घालायचे आहे आणि आपल्या मुलांना आपण देवघरासमोर किंवा घरामध्ये बसवायचं आहे. देवासमोर आपल्याला दिवा, धूप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि आपल्याला फक्त आपल्या मुलाचं तोंड किंवा आपलं तोंड हे दक्षिणेकडे येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
तुम्ही पूर्वेला तोंड करा किंवा पश्चिमेला करा, म्हणजे आपलं तोंड दक्षिणेकडे होणार नाही हे आपण लक्षात घ्यायचं आहे. मुलाला पाटावरती किंवा आसनावरती बसवायचं आहे आणि आपल्याला सात वेळा ही वस्तू आपल्याला ह्या ज्या दोन वस्तू आहे तर ती आपल्याला वाटी ओवाळून घ्यायची आहे. किंवा आता तुम्ही हे ओवाळून झाल्यानंतर एका द्रोणमध्ये घेतलं तरी देखील चालणार आहे. आणि ओ सात वेळा आपल्याला त्याचा उतारा करायचा आहे. आपल्याला घड्याळाच्या दिशेने सात वेळा उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर जायचं आहे आणि सुनसान जागेमध्ये आपल्याला ते तो द्र जो द्रोण आहे तर तो द्रोण आपल्याला झाडाखाली किंवा चांगल्या ठिकाणी ठेवायचा आहे की जेणेकरून ते पक्षी येऊन ते तो जो भात आहे तर तो खाऊन जातील आणि ते तृप्त होतील आणि आपल्या मुलांच्या आयुष्यातील संकटे, दुःख, अडचणी ह्या दूर होतील. कारण भाताचा आणि दह्याचा हा उपाय अत्यंत जुना आहे आणि खूप प्रभावी आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील, आपल्या घरातील संकटे, अडीअडचणी, दुःखे, गरिबी ही नाहीशी होते. अगदी सोपा उपाय आहे, परंतु परिणाम त्याचे खूप धमाकेदार आहे. त्यामुळे आवर्जून हा दही भाताचा उपाय तुम्ही करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.